की हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बनवलेलं आहे, तेही एका दगडावर. श्रावणामध्ये तर महाकालची पूजा आणि भव्य महाआरती पण असते. तर नमस्कार मंडळींनो, जय शिवराय. जर तुम्ही मुंबईत राहत असाल आणि हे अंबरनाथचं शिवमंदिर पाहिलं नसेल तर श्रावण महिना चालू आहे, नक्की जाऊन या. अंबरनाथ स्टेशनवरून 10 मिनिटांनी ऑटोचा प्रवास केल्यानंतर वलधुनी या नदीच्या किनाऱ्यावर हे मंदिर वसलेलं आहे. इथे छोटी छोटी दुकानं आहेत जिथे तुम्ही नारळ, फुले, त्याचप्रमाणे महादेवाला आवडणारे बेलपत्र आणि प्रसाद घेऊ शकता. श्रावणातला शनिवार असल्यामुळे दर्शनाला बऱ्यापैकी गर्दी होती. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हे मंदिर प्राचीन तर आहेच, परंतु स्थापत्यकलेचा एक अप्रतिम नमुना देखील आपण बघू शकतो. 10व्या शतकामध्ये शिलाहारचा राजा चित्तराज याने हे मंदिर बांधायला सुरुवात केली, तर त्याचा लहान भाऊ मामानी याने हे मंदिर बांधून पूर्ण केलं. अंबरनाथचे हे शिव मंदिर देशातील 12 ज्योतिर्लिंगां इतकेच जुने आहे आणि मंदिरावर सुंदर आणि सुरेख अशा आकृती कोरलेल्या देखील आहेत. जसं की गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर शिव, सिंह, हत्ती, त्याचप्रमाणे गरुडासन असलेली विष्णुमूर्ती, कपालधारी शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिवपार्वती, चंडिका, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती अशा प्रकारचे कोरीवकाम या मंदिरावर तुम्हाला दिसेल. मंदिराच्या आजूबाजूला अनेक लहान मोठी देवांची मंदिरं देखील आहेत. श्रावण महिन्यात तर येथे महाकालची भव्य महापूजा, महाआरती आणि महाप्रसाद देखील असतो. तर मंडळींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पेजला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. देवा काळजी.